मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये उन्हाळी कांद्याचीच म्हणजेच रब्बी हंगामात उन्हाळी कांद्याची लागवड करत असताना जर आपल्याकडं घरचं बियाणं जर उपलब्ध नसेल तर अशा वेळेस मित्रांनो कोणकोणत्या बियाणावर आपण विश्वास टाकू शकतो, त्याचबरोबर कोणत्या बियाणाची लागवड करून चांगल्या प्रकारे आपण उत्पादन घेऊ शकतो याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, अनुभवातील जे चांगले बियाणे आहे, त्याचबरोबर उत्पादन क्षमता चांगली आहे, साईज एक सारखी येत असते, त्याचबरोबर साधारणतः पंच्याण्णव ते शंभर दिवसामध्ये तयार होणाऱ्या ज्या व्हरायटी आहेत त्या टॉप व्हरायटींविषयी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चर्चा करणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो, जर तुम्हाला बियाणं विकत घ्यायचं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही या बियाणांकडे तुम्ही जाऊ शकतात. परंतु मित्रांनो, जर तुमच्याकडं तुमचं घरचं बियाणं जर उपलब्ध असेल तर शंभर टक्के विश्वास ठेवून तुम्ही घरच्या बियाणाचीच लागवड करा. यामध्ये मित्रांनो आपण दोन हजार पंचवीसमध्ये नावाजलेल्या व्हरायटी, त्याचबरोबर कलर एकसारखा, रंग आकार एकसारखा असलेल्या व्हरायटींविषयी चर्चा करणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो नंबर एकची जी व्हरायटी आहे ती म्हणजे पंचगंगा सीडची पंचगंगा पुना फुरसुंगी. मित्रांनो, उन्हाळी कांद्याची लागवड करत असताना रब्बी हंगामामध्ये पंचगंगा पुना फुरसुंगी हे अत्यंत नावाजलेलं बियाणं आहे. त्याचबरोबर मित्रांनो या बियाणाची क्वालिटी देखील चांगल्या प्रकारे येत असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो लागवडीपासून साधारणतः पंच्याण्णव ते शंभर दिवसामध्ये ही व्हरायटी तयार होत असते. त्याचबरोबर मित्रांनो ही व्हरायटीचा जर आपण विचार केला तर एका कंदाचा आकार हा साधारणतः नव्वद ते शंभर ग्रॅमपर्यंत वजन आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो या व्हरायटीचा स्टोरेजचा जर आपण विचार केला किंवा साठवणुकीचा जर विचार केला तर साधारणतः पाच ते सहा महिन्यापर्यंत आपण या व्हरायटीचं स्टोरेज देखील करू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो नंबर दोनचं आणि अत्यंत नावाजलेली जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो प्रशांत फुरसुंगी. मित्रांनो प्रशांत फुरसुंगी एन दोन चार एक ही जी व्हरायटी आहे ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. या व्हरायटीच्या कंदाचा आकार जर आपण एक सारखा जर बघितला तर साधारणतः गोल आणि चपट्या आकाराचा कांदा आपल्याला प्रशांत फुरसुंगी या कांद्याचा बघायला मिळत असतो. त्याचबरोबर मित्रांनो रंगाचा जर विचार केला तर रा लाईट रेड म्हणजेच भुरकट लाल पद्धतीने आपल्याला कांदाचा रंग आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर डबल पत्ती असलेली जी व्हरायटी आहे ही अत्यंत डबल पत्ती असलेली नावाजलेली व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो साधारणतः लागवडीपासून एकशे दहा ते एकशे वीस दिवसापर्यंत तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. मित्रांनो या व्हरायटीचा स्टोरेजचा जर आपण विचार केला तर साधारणतः पाच ते सहा महिन्यापर्यंत आपण एका कांद्याच्या चाळीमध्ये आपण स्टोरेज वगैरे करू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो नंबर तीनची जी व्हरायटी आहे ती म्हणजे पंचगंगा रॉयल पिंक म्हणून येते ती. मित्रांनो पंचगंगा रॉयल पिंक ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. कांदाचा रंग जर बघितला तर साधारणतः आपल्याला गुलाबी रंग या व्हरायटीचा बघायला मिळत असतो. एकंदर मित्रांनो ही व्हरायटी लागवड झाल्यापासून एकशे पंधरा ते एकशे वीस दिवसामध्ये तयार होत असते. त्याचबरोबर साधारणतः एका कांदाचा वजन म्हणजे एका कंदाचं वजन जर आपण बघितलं तर साधारणतः नव्वद ते शंभर ग्रॅमपर्यंत आपल्याला बघायला हे मिळत असतं.
एकंदर मित्रांनो रॉयल पिंक ही व्हरायटीचा जर आपण स्टोरेजचा जर विचार केला तर ही व्हरायटी साधारणतः पाच ते सहा महिन्यापर्यंत आपण कांद्याच्या चाळीमध्ये स्टोरेज हा करू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो नंबर चारची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो येलोरा गुलाबी. मित्रांनो ही जी व्हरायटी आहे ही व्हरायटी लागवडीपासून साधारणतः एकशे वीस ते एकशे तीस दिवसानंतर तयार होणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. साधारणतः मित्रांनो या व्हरायटीचा रंगाचा जर आपण विचार केला तर गुलाबी रंग हा आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो साधारणतः एकशे पासष्ट ते दोनशे वीस क्विंटलपर्यंत प्रति एकरामध्ये आपण या व्हरायटीचं उत्पादन भरघोस घेऊ शकतो. यामध्ये मित्रांनो साधारणतः या व्हरायटीचा स्टोरेजचा जर आपण विचार केला तर साठवणुकीमध्ये आपण सहा ते सात महिन्यापर्यंत आरामात या कांद्याची साठवणूक वगैरे करू शकतो. यामध्ये मित्रांनो हे उत्पादन असेल किंवा हे दिवस वगैरे जर असतील, साधारणतः एक अंदाज म्हणून हे दिवस आहेत किंवा एक साधारणतः अंदाज म्हणून एवढं क्विंटलपर्यंत आपण उत्पादन घेऊ शकतो. परंतु मित्रांनो त्याच्यामध्ये खत व्यवस्थापन असेल, इतर काही गोष्टी असेल, वातावरण असेल, याच्यावरती पूर्णपणे हे उत्पादन अवलंबून असणार आहे. ही गोष्ट या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो पाचव्या क्रमांकाची आणि शेवटची जी व्हरायटी आहे ती म्हणजे जिंदाल पुना फुरसुंगी. मित्रांनो जिंदाल पुना फुरसुंगी ही देखील अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे. या व्हरायटीचा जर विचार जर आपण केला तर रंगाचा हलका गुलाबी रंग आपल्याला या व्हरायटीच्या कांदा पिकामध्ये बघायला मिळत असतो. एकंदर मित्रांनो या व्हरायटीची लागवड झाल्यापासून साधारणतः एकशे पंधरा ते एकशे पंचवीस दिवसापर्यंत ही व्हरायटी तयार होत असते. त्याचबरोबर मित्रांनो साधारणतः स्टोरेजचा जर आपण विचार केला तर पाच ते सहा महिन्यापर्यंत स्टोरेज हा आपण कांदा करू शकतो. त्यामध्ये मित्रांनो या ज्या पाच व्हरायटी आम्ही सांगितल्या आहेत या पाच व्हरायटींपैकी कुठल्याही एका व्हरायटीची निवड करून लागवड ही करू शकतात. मित्रांनो या व्यतिरिक्त तुमच्या लोकल भागामध्ये कोणत्या व्हरायटी चांगल्या प्रकारे उत्पादन देतात, त्याचबरोबर कोणत्या व्हरायटी व्यवस्थित येतात या व्हरायटींकडे सगळ्यात आधी लक्ष द्या आणि त्या व्हरायटी तुम्ही लावण्याचा प्रयत्न करा. कारण की मित्रांनो कांदा हा जो आहे ना हा लोकल भागामध्ये जो येतो किंवा लोकल भागामध्ये तुमच्या लोकल भागामधील जे बियाणं आहे तुमच्याच भागामध्ये चांगलं येणार आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो तुमच्याकडे जर तुमचं घरचं बियाणं असेल तर घरच्याच बियाणाकडे तुम्ही आधी प्राधान्य द्या, त्यानंतरच तुम्ही या बियाणाकडे तुम्ही जाऊ शकतात. मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला या व्हरायटींबद्दल जर काही शंका वगैरे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता, शंभर टक्के उत्तर दिलं जाईल.